अरे फक्त भोगते तिला थांबवली पाहिजे. ए मावशी थांबा ग.
घे आले फाक आले फाक.
ए आले फाकवाले थांब. ए थांबा म्हणतोय.
घ्या बाई लोणचं.
ए थांबा ग.
ते म्हणतो
फालतू. ए थांबा ग. ए ए बासुंदीवाली अगं थांबा.
घ्या बासुंदी.
घे काळ तंबाखू काळ तंबाखू.
काळं तंबाखू घेऊन आली का काय?
घ्या लोणी.
ए लोणीवाली थांबा ग.
घ्या बाई बोरं.
ए थांबा ग.
घ्या बाई बोरं.
ए पोरवाली ए
आले प्यापशी आले प्यापशी आले.
यायची
तुझ्या गरम तुझ्या गरम तुझ्या
अगं थांबा म्हणतोय. ए थांबा ग. ए थांबा.
ए थेरडे, काय चाललंय ग तुझं?
पाणी येऊ दे.
काय ग?
तू काय म्हणते तुला कळतंय का?
काय ग?
हाक मावशी हाक मावशी म्हणते आहे, तुला काय माहिती पडलंय का?
हा. काय?
हाकणाला एक हजार रुपये दंड आणि बघणारा पाचशे रुपये बक्षीस आहे.
बर,
कुणाला हागायला पाचशे रुपये बक्षीस घेतीस काय?
किती वेळ आहेस तू?
काय आलंय काय आलंय माहिती असल्याशिवाय आले इथे?
हा, तुला काय माहिती? आधी इकडे बघ ना, धरलंय ना ग.
काय धरले काय? कोण खाऊन आहे का?
बघ कोण आहे.
अरे मला दोन वर्ष काय नव्हतं दचका द्यायचं होतं. काय रे
ए मला का म्हणतेस का तू?
तो कोण आमचा बाप आहे का चुलता आहे का नाना आहे का काका आहे का युवा आहे का जावा आहे? तुला आवाज बोलायला मग कसं आहे?
अगं तसं तसं नाही म्हातारे. देवानं तोंड दिले ते चांगलं बोलण्यासाठी दिले.
मग
वाईट बोललं तरी उघडतं आणि चांगलं बोललं तरी उघडतं. नीट बोल तू.
तुझी गोष्ट खरी आहे, पण तुझी आमची ओळख नाही, पाळख नाही, देणं नाही घेणं नाही, चहा नाही पाणी नाही, आणि हे विनंती बी नाही, कोणतंच काय नाही.
हा बर बर नसू दे.
पोरीच्या पदर धरला लाज वाटते का मेल्या पच्चीसच्या?
अगं गड्याच्या शिव्या कशी देतीस?
माझी माझी नवऱ्याची मिळून देते या.
नवऱ्याला ढकल की तिकडे ढकलती खाली.
आणि पोरीचा पदर धरला ती धरला एकदम चुकीचा धरलाय.
म्हातारे म्हणजे तरण्या तात्या स्त्रीला पुरुषाला धरायची जागा चुकली म्हणायचं.
हं? अगं बाया माणसाला कुठे धरायचं असतंय?
असं कर ती जागा तू दाखव, ती जागा मी धरणार आहे.
बाया माणसाला कुठे धरावं माहित आहे का?
सांग ना.
तुला बरं वाटलं पाहिजे, आम्हाला गोड वाटलं पाहिजे, अशी जागा मी तुला दाखवते.
बर दाखव.
हा हा पदर सोड सोड पदर, चल पुढे बघते.
सोडू? हा सोडला.
हा हा ताटव आज ताटव की माझे का बघतो तुला धरायचं
तुला केवढ्याची लाज आहे काय म्हणतीयस?
काय आले?
हा
अरे ताटव म्हणलं तुला रागा लागाय, धरलं तर कशानं?
खरं नाही का? हाताने धरलो होतो मी.
मग ते हात ताटव म्हणत्या पुन्हा दुसरं ताटवून आमच्या मागं लागते.
हात म्हणतीस होय?
हात ताटव म्हणत्या.
हात म्हणतीस का?
हा अजून ताटव, सगळं ताटव, पुरं ताटव, पाक ताटव.
हा ताटायचं संपलं की
हा ताटाची कपाशी संपली का?
संपली.
आणि उन्हानं वर जायला पाहिजे होतं लगेच वाकडलं कसं काय येऊ दे.
कुठं उन्हात जाते वर. हम्म हम्म
आता तुला धराची पद्धत धावते.
दाखव.
येऊ दे जमान खायला. अरे जवळ आलो आता धरते लगे.
का ग काय धारणा होतेस तू?
तुला काय अखण्याचा भाग आहे का?
का ग
सगळा बुतडा ना बुतडा उपसला.
तिथं बुचोड असतो का?
येते त्याच्या तुला काय नाही हा का
बाईस कोण गो तुम्ही?
बायका दिसत नाही डोळ्यात माती किती काय तुझ्या?
अगं साडी नेसला याच्यावर कळतंय तुम्ही बाया हाते.
हा तुझी बायको साडी नेसत नाही, पेपर आडवी लावते काय? मग बायका साडी नेसत खरं किती दिवस अशा आलाय मग
ते सांगत आहे तुला मी. स्त्रियांचा वेश परिधान करून तुम्ही नटून थटून निघालात, आलात कुठून निघालात कुठं?
आणि आमच्या गावाला चालल्या लोकांच्या गावाला,
बघ अगं पण त्या गावाला नाव असेल ना,
त्या गावाला नाव गाव आहे रे.
गाव आहे रे. बघ गाव कुठं आहे ते,
गाव जमिनीवर आहे रे, दिसत नाही का तुला?
जमीन कुठं आहे ते सांग.
जमीन पाण्यात रे,
लांबड लावलीस ग, पाणी कुठं आहे?
पाणी चिखलात रे,
आणि चिखल का
चिखल गाळात रे,
गाळात रे. आणि गाळ ग
तुझ्या बायका शेतात शेतात
यायची नालायक तुझ्या.
का फपायच्या उद्यापासून शाळेला फी देते.
कितवी शाळा शिकलीस?
आणि गोकुळात चालल्या मथुरेला.
जाऊ देत नाही,
येड्या तसं करत जाऊ अरे लगा आता आम्हाला उगाच कशाला त्रास द्यायला?
जाऊ देत नाही, अजिबात बोलू नको, जाऊ देत नाही.
शहाणा आहे माझा बाबा, शहाणा आहे. जाऊ दे उगाच जाऊ दे,
किती गोंधळ तरी जाऊ देत नाही,
लय नको एवढं एवढं जाऊ दे, एवढं जाऊ दे, तेवढं एवढं पण नाही निम्म तर जाऊ दे तू बा, तेवढं भागवते की मी.
बिलकुल नाही. नाही म्हणतोय ना, नाही जाऊ देत नाही म्हटलं तर नाही, बिलकुल नाही, नाही.
निम्म बी नाही सुईच्या टोकावर तर जाऊ देतेच का?
म्हातारे पाया पडलीस तरी जाऊ देत नाही.
मग या काम कर, नुसतं आणून थटवत
काय काय थटवायला होती?
आणि जाऊ देत नाही म्हणजे काय म्हणतोस तू?
बाजारला जाऊ देत नाही मी.
हा ए सोळा सहस्त्र गोपी काय मध्ये घेऊन दुमता करू तुला, लुगड्यात गुंडाळून मारेन.
का ग? म्हणजे सोळा सहस्त्र गोपिकेच्या जेव्हा बोलतेस तो.
मग
म्हातारे मी तुला एकटा दिसतोय, मी एकटा नाही.
मग किती जण आहे ते तुझं?
माझ्या सोबतीला माझ्या सबंग नाही तुझ्या, माझे गोपी.